संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाचं जतन आणि विकास गतीनं सुरू आहे. दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी 3 कोटी 22 लाख रुपयांची निविदा मंजूर झाली असून पुढील आठवड्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. या निविदेसाठी 9 ठेकेदारांनी अर्ज केला होता. त्यामध्ये व्ही. के. पाटील यांनी 7.88% कमी दरात निविदा भरल्यामुळं त्यांना काम देण्यात आलंय. तिसऱ्या टप्प्यासाठीही प्रक्रिया सुरू झाली आहे. या टप्प्यात 11 कोटी 77 लाख रुपयांची कामं केली जाणार आहेत. कोल्हापूरच्या सांस्कृतिक ओळखीचं प्रतीक असलेल्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या जतन आणि विकासाचं काम 3 टप्प्यात सुरू आहे. यामधील दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी 3 कोटी 22 लाख रुपयांची निविदा मंजूर झाली असून कोल्हापूरचेच ठेकेदार व्ही. के. पाटील यांना हे काम देण्यात आलंय. या टप्प्यात कलादालनाजवळील makeup room, green room, office, toilet, bathroom, 2 व्हरांडे, खासबाग मैदानाकडील भिंती, छत, दरवाजे, खिडक्या, 2 जिने आणि स्टेजचं बांधकाम करण्यात येणार आहे. या कामाची मुदत 3 महिन्यांची असून प्रत्यक्ष कामाला पुढील आठवड्यात सुरुवात होणार आहे. या निविदेसाठी 9 ठेकेदारांनी अर्ज केला होता. 7 ठेकेदार पात्र ठरल्यानंतर व्ही. के. पाटील यांनी 7.88% कमी दरात निविदा भरल्यामुळं त्यांना काम देण्यात आले. त्यांनी याआधीही नाट्यगृहाचं नूतनीकरण, शाहू समाधी स्मारक आणि बहुमजली पार्किंगची कामं यशस्वीपणे केली आहेत. दरम्यान तिसऱ्या टप्प्यातील कामासाठीही निविदा काढण्यास प्रशासनानं मान्यता दिली आहे. या टप्प्यात 11 कोटी 77 लाख रुपयांची कामं केली जाणार असून त्यामध्ये नाट्यगृहाच्या अंतर्गत भागांचे इंटिरियर, ॲकॉस्टिक आणि विद्युतीकरण समावेश आहे. निविदा प्रक्रियेला 1 महिना लागणार असून तोपर्यंत दुसऱ्या टप्प्याचं काम वेगात पार पाडलं जाणार आहे.